लक्ष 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 लक्ष.
प्रेरणा फाउंडेशन कडून नाशिकच्या दोन रत्नांचा सन्मान. प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा रंगमंच नाट्य मंडळ बदलापूर, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार नुकताच बदलापूर, मुंबई येथील बल्लाळेश्वर मंगल कार्यालयात संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात पिंपळगाव येथील जय जनार्दन अनाथ आणि वृद्धाश्रमाच्या संचालिका हरिभक्त परायण अनाथांची माया वृद्धांची माय गोसेवक हरिभक्त परायण संगीताताई दिलीप गुंजाळ आणि आंतरराष्ट्रीय अष्टपैलू स्केटिंग खेळाडू दुर्गा दिलीप गुंजाळ या मायलेकींना एकाच व्यासपीठावर पुरस्कार मिळाला. संगीतामाई दिलीप गुंजाळ यांना आदर्श प्राणी संगोपन माणसातला देव पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं. प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा कुलकर्णी यांच्या हस्ते दुर्गा आणि संगीतामाई दिलीप गुंजाळ यांचा सत्कार पार पडला. प्रेरणा कुलकर्णी यांनी दुर्गा गुंजाळ ही थायलंड देशातून स्केटिंग स्पर्धा खेळून आली तेव्हा विचारपूस करत तुला मोठे बक्षीस देईल असं कबूल केलं होतं. आज मंगळवारी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुरस्कार देऊन आई संगीता यांचा अनाथ वृद्ध यांच्यावर असणारे आईचे प्रेम भाकड गाई व जीवापाड केलेले प्रेमाचे प्रतीक म्हणून शाबासकीची थाप देत संगीता गुंजाळ यांच्या कार्याचं कौतुक करून प्रेरणा कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णी यांनी पुरस्कारासाठी निवड केली. आई आणि मुलगी दोघींनाही पुरस्कार मिळाल्याबद्दल अनेक स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांनी दोघी मायलेकींना आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिला. विसा स्केटिंग अकॅडमीचे प्रशिक्षक श्यामसर चौधरी आणि विद्यार्थी यांनी दुर्गा गुंजाळ हिला शुभेच्छा दिल्या. जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रमातील मुले, मुली आणि वृद्ध यांनीही आपली आई व बहिणीला पुरस्कार मिळाला म्हणून दिवाळी साजरी करत अभिनंदन केले. पुरस्कारासाठी अनेक स्तरातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.